पासून उत्कृष्ट बालवाचक आहेत आणि तुमच्याचपैकी एक जण संमेलनाध्यक्ष आहे, म्हणून जोरदार टाळ्याचा कडकडाट होतो. शेकडो पुस्तकांचं वाचन सुद्धा या ठिकाणी आजच्या ह्या संमेलनाध्यक्ष यांनी केलेलं आहे. यानंतर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आदरणीय श्रीमती नितिशा माथुर मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा सन्मान करण्यासाठी मी राजेश चव्हाण सर व भक्ती दांडगे यांना विनंती करते की आमच्या मार्गदर्शक, आमच्या प्रेरणास्थान नितिशा माथुर मॅडम यांचा सन्मान करायचा आहे. आज हम ऐसे व्यक्तिमत्व का सम्मान करने जा रहे हैं जिनकी सोच और कार्य ने हमें प्रेरित किया है. उनके विचार हमारे समाज को दिशा देने का कार्य कर रहे हैं. कृपया जोरदार तालियों के साथ मॅडम का सम्मान कीजिए. आणि मॅडम, आता मराठीमध्ये, वार नाही तर तलवार आहे, तर समशेराची धार आहे. मॅडम, तुम्ही वार नाही तर तलवार आहेत, समशेराची धार आहे. गोरगरिबांसाठी लढणाऱ्या त्या एक धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय श्री रवींद्र सिंह परदेशी. यानंतर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाभलेले आदरणीय माननीय श्री बाळासाहेब जाधव सर, प्राचार्य, शिवाजी महाविद्यालय परभणी यांचा सन्मान करण्यासाठी मी मातिले सर आणि दुपटे सर यांना विनंती करते की त्यांनी सरांचा सन्मान करायचा आहे. आदरणीय बाळासाहेब जाधव सर, प्राचार्य, शिवाजी महाविद्यालय. आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब जाधव सर यांचा सन्मान या ठिकाणी चालता बोलता सर करत आहेत आणि चालता बोलता छान पद्धतीने सरांचा सन्मान. आदरणीय कैलास सुरोसे सर, जे एक छुपे रुस्तम साहित्यिक आहेत. छुपे रुस्तम असले तरी टाळ्या मात्र जोरजोरात वाजवतात. सुंदर विचाराची माणसं अंधारात चमकणाऱ्या काजवासारखी.